नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ChampionsTrophy दोन हजार पंचवीसचा तिसरा सामना आज दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान यांच्यात नॅशनल स्टेडियम कराची इथे खेळला जाणार आहे. दोन्ही संघांचा समावेश ग्रुप बी मध्ये असून हा ग्रुप बीचा पहिला सामना आहे. दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान ChampionsTrophy मध्ये प्रथमच एकमेकांसमोर येणार आहेत. गुरुवारी डी वाय पाटील विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग ट्रॉफीचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला भारतीय क्रिकेट आयकॉन आणि भारतरत्न सचिन तेंडुलकर, श्रीलंकेचा कुमार संगकारा, वेस्ट इंडिजचा दिग्गज ब्रायन लारा, इंग्लंडचा विश्वचषक विजेता कर्णधार इऑन मॉर्गन, ऑस्ट्रेलियाचा शेन वॉटसन आणि दक्षिण आफ्रिकेचा जॉन्टी रोड्स उपस्थित होते. ही स्पर्धा बावीस फेब्रुवारी रोजी सुरू होणार असून अंतिम सामना सोळा मार्च रोजी खेळला जाणार आहे. भारताचा पुरुष संघ सध्या ChampionsTrophy खेळत आहे, तर भारतामध्ये महिला प्रीमियर लीग सुरू आहे. आज वुमेन्स प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या दोन दिग्गज आणि मागील दोन वर्षांमध्ये चॅम्पियन झालेल्या संघांमध्ये सामना रंगणार आहे. सलग दोन विजय मिळवलेला गतविजेता आर सी बीचा संघ आज मुंबई इंडियन्ससोबत भिडणार आहे. आर सी बी विजयाची हॅट्रिक नोंदवणार का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात टीम इंडियानं I C C ChampionsTrophy दोन हजार पंचवीस स्पर्धेत विजयी सलामी दिली आहे. टीम इंडियानं बांगलादेशवर सहा विकेट्सनं विजय मिळवला आहे. बांगलादेशनं टीम इंडियाला विजयासाठी दोनशे एकोणतीस धावांचं आव्हान दिलं होतं, मात्र टीम इंडियानं हे आव्हान चार विकेट्स गमावून सेहेचाळीस पॉईंट तीन ओव्हरमध्ये पूर्ण केलंय. उपकर्णधार शुभमन गिल हा या विजयाचा शिल्पकार ठरलाय. भारताचा स्टार वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीला I C C टुर्नामेंटचा बादशाह म्हटलं जातं. एक दिवसीय विश्वचषकाच्या इतिहासात अठरा सामन्यांमध्ये पंचावन्न विकेट्स घेणाऱ्या शमीनं चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पण धुमाकूळ घातलाय. बांगलादेश विरुद्धच्या पहिल्या सामन्यात शमीनं शानदार गोलंदाजी करत पाच विकेट्स घेत वन डे दोनशे विकेट्स पूर्ण करत झहीर खानचा विक्रम मोडलाय. मर्यादित षटकांच्या I C C स्पर्धांमध्ये भारताकडून सर्वाधिक विकेट्स घेणारा गोलंदाज तो बनलाय. दोहा येथे खेळल्या जात असलेल्या कतार ओपनच्या पहिल्याच फेरीत जागतिक क्रमवारीत सातव्या स्थानावर असलेल्या नोवाक जोकोविचला पराभव पत्करावा लागलाय. स्पर्धेतील तिसरा मानांकित जोकोविचला बिगर मानांकित इटालियन खेळाडू मॅटेओ बेरेटिनीनं सात सहा सहा दोन असं पराभूत केलंय. बेरेटिनीनं त्याच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच जोकोविचला पराभूत केलंय. त्याचवेळी दोन हजार तेवीस नंतर टॉप टेन खेळाडू विरुद्ध हा त्याचा पहिलाच विजय. दुबई टेनिस चॅम्पियनशिप स्पर्धेतील दुसऱ्या फेरीच्या सामन्यात अव्वल मानांकित आर्यना सबालेंकाला जागतिक क्रमवारीत अडतीसाव्या स्थानावर असलेल्या क्लारा टॉसनकडून धक्कादायक पराभव पत्करावा लागलाय. यासह आर्यना सबालेंका हिचं स्पर्धेतील आव्हान देखील संपुष्टात आलंय. तर अन्य लढतीत दुसऱ्या क्रमांकाची इगा स्विएटेक उपांत्यपूर्व फेरीत पोहोचण्यात यशस्वी झाली.
भारताचा स्टार स्नूकरपटू पंकज अडवाणीनं आशियाई स्नूकर चॅम्पियनशिपमध्ये चौदावे सुवर्णपदक जिंकत पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी केली आहे. काही दिवसांपूर्वी त्यानं इंदोर इथे झालेल्या राष्ट्रीय स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेत विजेतेपदाला गवसणी घातली होती. यानंतर त्याने पुन्हा एकदा आशियाई अजिंक्यपद जिंकत या खेळातील आपला दबदबा पुन्हा एकदा सिद्ध केलाय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.